अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आपण पाहणार आहोत पंचमहायज्ञ कसे करतात. पंचमहायज्ञ म्हणजे म्हणजे प्रत्येक माणसाला पाच प्रकारचे ऋण असतात. म्हणजे जन्माला आल्यावर माणूस हा माणूस हा पाच ऋण व कर्ज घेऊनच जन्माला येत असतो व घेतलेल्या जन्मामधून या या ऋणापासून आपल्याला मुक्त व्हायचे असते. हे पाच ऋणे कोण कोणते हे आज आपण पाहणार आहोत. पहिलं म्हणजे देव देवऋण, दुसरं म्हटलं तर पितृऋण, तिसरं बोललं ऋषी ऋण, चौथं मनुष्य ऋण आणि पाचवं भूत ऋण. अशा या पाच ऋणापासून मुक्तता होण्यासाठी पंचमहायज्ञ करायचा असतो. पंचमहायज्ञ हे आपल्या कुटुंबातील कोणीसुद्धा करू शकतं. पुरुष, महिला, घरातील लहान मुले वगैरे कुणीसुद्धा हे पंचमहायज्ञ करू शकतात. व्यक्ती हे सर्व करू शकतात. देवयज्ञ म्हणजे काय व ते कसे करतात? रोज सकाळी एक शुद्ध गाईच्या गाईचे तूप अग्नीमध्ये टाकायचे आहे. आता समजा कोणाच्या घरी आता चूल, आपण जर चुलीवरती स्वयंपाक करत असाल तर चुलीमध्ये एक चम्मच शुद्ध गाईचे तूप ओतायचे आहे. जर आपल्याकडे चूल नसेल, गॅस असेल तर आपण काय करायचं आहे, एक कोरा छोटा कागद घ्यायचा आहे, त्या कागदाला तूप लावून ते गॅसवरती जाळायचे आहे. असे हे केल्यावरती याला काय कोणते ऋण बोलतात, ह्याला देवयज्ञ. आणि तीस दुसरं जर म्हटलं तर ऋषी यज्ञ. ऋषी यज्ञ नित्य नित्य नियम पोथी वाचन केले पाहिजे, देवाचे नामस्मरण केले पाहिजे, दररोज श्री स्वामी समर्थ नावाचा जप केला पाहिजे, शक्य असल्यास एक घास का अन्न होईना गाईला चारले पाहिजे. याला बोलतात ऋषी यज्ञ. आता तिसरं बोललं तर पितृ यज्ञ. रोज घासभर अन्न दुपारी अकरा ते बारा याच्या दरम्यान कावळ्याला देणे, म्हणजे कावळे असतील तर कावळ्यांना देणे. याच्यात पित याच्यातून काय होतं, पित्रांचे सर्व व पित्रांचे जे काय आपण आता पित्र वगैरे जीव घालतो ते सर्व कार्य केले पाहिजे. यातून आपल्याला याला काय बोलतात, पितृयज्ञ. आणि तिसरं जर म्हटलं तर मनुष्ययज्ञ. शक्यतो साधू, संत, पुरुष, महात्मे यांना अन्नदान करणे. जर आपल्या घरी कोणती व्यक्ती आली असेल तर त्याला खाली हात न पाठवता काहीतरी थोडी साखर, चॉकलेट, बिस्किट, कुणीही लहान व्यक्ती कुणीही आलं ना त्यांना खायला देऊन पाठवणे, याला बोलतात मनुष्ययज्ञ. आणि पाचवी पाचवा यज्ञ म्हणजे भूतयज्ञ. भूतयज्ञ म्हणजे काय, चिमण्या चिमण्यांना, मुंग्यांना साखर टाकणे किंवा कुठ साईडला जर कुठे मुंग्या असतील त्यांना एक चम्मच साखर टाकणे किंवा पीठ टाकणे.
हे सर्व यज्ञ केल्यावर जन्मोजन्मीचे ऋण व आपल्या हातून झालेले पाप पापापासून मनुष्य मुक्त होतो. अशा प्रकारे हे पंचमहायज्ञ करत असतात. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.